माजी दांपत्याचे शिक्षण व्यवस्थेतील नवप्रवाह या पुस्तकाचे कुलगुरूंच्या हस्ते प्रकाशन. नवीन शैक्षणिक धोरण 2020च्या दृष्टिकोनातून शिक्षण व्यवस्थेमध्ये नवप्रवाह यावर विविध संशोधकांनी मांडले चिंतन. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ येथील कुलगुरू कार्यालयात नुकताच नवीन शैक्षणिक धोरण 2020च्या दृष्टिकोनातून शिक्षण व्यवस्थेतील नवप्रवाह या संपादकीय पुस्तकाचे नुकतेच प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर व्ही. एल. माहेश्वरी, प्राईम पब्लिशिंग हाऊसचे संचालक प्रदीप पाटील, चोपडा महाविद्यालयातील भूगोल विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर शैलेश वाघ, डॉक्टर मुकेश पाटील आणि पुस्तकाचे संपादक तसेच नवापूर शिक्षण शास्त्र महाविद्यालयातील सहयोगी प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी आणि पळाशी जिल्हा परिषद शाळेच्या पदवीधर शिक्षिका निलिमा माळी उपस्थित होते. या संपूर्ण संपादकीय पुस्तकात 37 संशोधक, विद्यार्थी, मार्गदर्शक, प्राचार्य यांचे चिंतनीय लेख आहेत. या पुस्तक प्रकाशन समारंभ प्रसंगी लेखकांचे व प्रकाशकांचे कुलगुरू व्ही. एम. माहेश्वरी सर यांनी अभिनंदन केले. या शिक्षण क्षेत्रातील नवोपक्रम आधारित पुस्तकाचा वाचक नक्कीच भविष्यात वापर करतील, असा विश्वास प्रकाशक प्रदीप पाटील यांनी दिलाय. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी संपादकीय पुस्तकाचे संपादक डॉक्टर नितीन कुमार माळी, पदवीधर शिक्षिका निलिमा माळी यांनी आभार मानले. या पुस्तक संपादनाच्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, खिरोदा बीएड कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर लता मोरे, जिजामाता महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय शिंदे, डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर मंदा मोरे, पळाशी शाळेचे मुख्याध्यापक अरुण पाटील यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.